नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आमदार Suresh Dhas आहेत आणि आपण बघितलं मागच्या वर्षी हिवाळी अधिवेशन एकाच व्यक्तीच्या मागणीकडे सतत गुंगावत राहिलं, तेच प्रश्न सतत गाजत राहिले, तेच Suresh Dhas आपल्यासोबत आहेत.
सामने घेतलं घेतलं.
अण्णा, Sattakaranमध्ये स्वागत आहे. वर्षभरापूर्वी अधिवेशनाच्या काळामध्ये तुम्ही मांडलेल्या मागण्या राज्यभर नंतरही वर्षभर त्याच विषयावर चर्चा होत राहिलेली, कसं बघताय तुम्ही एकूण त्या मागण्या आणि त्याची पूर्तता?
काय आहे की हे दुर्दैवी घटना घडलेली एक वर्ष झालेलं आहे. गेल्या वर्षभरामध्ये त्याच्यामध्ये न्यायालयीन लढाई आता चालू आहे. पोलिसांनी त्यांचं काम 90 दिवसाच्या आतमध्येच CIDने त्या ठिकाणी केलेलं आहे. तर आता काय आहे की कायद्याच्या कुठल्या तरी गॅपचा आम्हाला फायदा मिळतो का, त्यात काही क्लृप्ती लढवता येते का, असं जे आहे बुद्धीनं खेळण्याचं काम जे आरोपी लोक आहेत ते करतायत, परंतु ते पण आता संपुष्टात येईल. मागच्याच तारखेला कोर्टाने सांगितलेलं आहे आम्ही चार्ज फ्रेम करतो, चार्ज फ्रेम व्हावा, याच्यामधल्या जे काही फिर्यादी आहे, जे साक्षीदार आहे, या सर्व साक्षीदारांचे जबाब नोंदवून हे जे अतिशय चुकीचे लोक आहेत यांना फाशीची शिक्षा लवकरात लवकर ऐकण्यासाठी आमचेही कान आतुर झालेले आहे.
आंधळे अजूनही सापडलेलं नाही, वर्ष उलटून गेलेलं आहे.
हे अशा केसमध्ये तो फरार राहिला म्हणजे त्याचा केसवरती काही परिणाम होणार नाही.
दुसरं असं आहे की याचा पीक विम्याच्या घोटाळ्याच्या संदर्भात तुम्ही बोलल्याच्या नंतर लोक जागे झाले आणि खूप त्याच्याबद्दल चर्चा झालेली आहे, मात्र त्याच्यात काय झालेलं आहे वर्षभरामध्ये?
वर्षभरामध्ये आता तर मी हक्कभंगापर्यंत आलेलो आहे. ज्या काही माहिती आहेत कंपन्या, याच्यामध्ये काय आहे की बऱ्याच लोक म्हणजे तेच ठराविक लोक कृषी विभागातले, कृषी आयुक्तालयातले, त्याच त्याच लोकांच्या नियुक्त्या करणे, त्यांनीच ट्रिगरच्या बाबतीमध्ये बदल करणे, शेतकऱ्यांचं नुकसान करणे आणि सरकारी जमिनीवर विमा भरून पैसे काढणे, असे बरेचसे उद्योग जे आहेत ते याच्यामध्ये झालेले आहेत. आणि त्याच्या बाबतीमध्ये आता लास्ट, कारण जे क्लीन चिट दिली, क्लीन चिट दिली म्हणतायत, त्या क्लीन चिट दिल्याचा जो रिपोर्ट दिलेला आहे तो रिपोर्ट कृषी विभाग द्यायला तयार नाही.
त्याच्या संदर्भात तुम्ही काय बोलणार आहात का?
मी आता आज मी म्हणालो ना की मी हे करतोय म्हणजे हक्कभंगापर्यंत आलोय. मी हक्कभंग करून याच्यामध्ये संपूर्ण माहिती मिळवून हे जे जे लबाड लोकांनी याच्यामध्ये गोंधळ घातलेले त्यांच्यावरती कारवाई.
दुसरं असं बघितलं तर याच प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला आणि मुख्य आरोपी म्हणून जे walmikkarad आतमध्ये आहेत त्यांची आता सतत धनंजय मुंडेंना आठवण येते.
खूप आठवण येत असेल आणि ती त्यांची अपरिहार्यता आहे त्यांच्याबद्दल बोलण्याची. जे आठवण येते म्हणताय येऊ द्या, अशा इतक्या चुकीच्या माणसाची सुद्धा तुम्हाला आठवण येते म्हणजे तुम्ही कोणत्या विचाराचे आहात हे लक्षात येतं.
नक्कीच. धन्यवाद. आपण बघितलं की खरं तर वर्षभरापूर्वी Suresh Dhas यांनी जे मुद्दे मांडले होते त्याच विषयाला धरून खरं तर अधिवेशन गाजलं होतं. नंतरही 6 महिने म्हणा, वर्षभर म्हणा, तेच विषय लावून धरलेले आहेत आणि एकूणच त्या विषयाचं आता काय झालंय या अनुषंगाने त्यांनी Sattakaranसोबत चर्चा केली आहे. धन्यवाद.